नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका, चालू घडामोडी आणि जी केचे मिळून आपण तीस प्रश्न व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील प्रश्नासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, केंद्र सरकारने आर बी आयच्या गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? केंद्र सरकारने आर बी आयच्या गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संजय मल्होत्रा यांची आर बी आयच्या गव्हर्नरपदी नियुक्ती केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संजय मल्होत्रा हे आर बी आयचे कितवे गव्हर्नर असणार आहेत? संजय मल्होत्रा हे आर बी आयचे कितवे गव्हर्नर असणार आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सव्वीसवे गव्हर्नर असणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? जागतिक आयुर्वेदिक काँग्रेस परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डेहराडून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोणत्या देशामध्ये तयार करण्यात आलेली I N S Tushil ही युद्धनौका भारतीय नौदलामध्ये दाखल झालेली आहे? कोणत्या देशात तयार झालेली I N S Tushil ही युद्धनौका भारतीय नौदलामध्ये दाखल झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रशिया हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, एल I सीच्या विमा सखी योजनेचा शुभारंभ कोणत्या ठिकाणावरून करण्यात आलेला आहे? एल I सीच्या विमा सखी योजनेचा शुभारंभ कोणत्या ठिकाणाहून करण्यात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पानिपत या ठिकाणाहून करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, स्वतंत्र भारताचे एकमेव भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे एकमेव भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सी राजगोपालचारी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, हरियाणातील पानिपत येथे एल I सीच्या विमा सखी योजनेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? हरियाणातील पानिपत येथे एल I सीच्या विमा सखी योजनेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कोठे सुरू आहे? आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कोणत्या ठिकाणी सुरू आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कुरुक्षेत्र या ठिकाणी सुरू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, खालपैकी कोण ग्रँड मास्टरला पराभूत करणारा सर्वात युवा भारतीय बुद्धिबळपटू ठरलेला आहे? खालपैकी कोण ग्रँड मास्टरला पराभूत करणारा सर्वात युवा भारतीय बुद्धिबळपटू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आरित कपिल. काय मित्रांनो? आरित कपिल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, संजय मल्होत्रा यांची केंद्र सरकारने आर बी आय गव्हर्नरपदी नियुक्ती केली असून त्यांचा कार्यकाळ किती वर्ष असणार आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. संजय मल्होत्रा यांची केंद्र सरकारने आर बी आयच्या गव्हर्नरपदी नियुक्ती केली असून त्यांचा कार्यकाळ किती वर्षे असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तीन वर्षे हे असणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, रशियात तयार झालेली कोणती युद्धनौका भारतीय नौदलामध्ये दाखल झालेली आहे? रशियात तयार झालेली कोणती युद्धनौका ही भारतात नौदलमध्ये सामील झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे I N S Tushil. काय मित्रांनो? I N S Tushil ही भारतीय नौदलामध्ये दाखल झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, खालपैकी कोणी हरियाणा राज्यामध्ये शंभर दिवसाची बीटी निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे? खालपैकी कोणी हरियाणा राज्यामध्ये शंभर दिवसाची सॉरी टी बी निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जे पी नड्डा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, द्रव इंधनाचे ज्वलन होताना डॅश डॅश ऊर्जेचे रूपांतर उष्णता ऊर्जेमध्ये होते. द्रव इंधनाचे ज्वलन होताना डॅश डॅश ऊर्जेचे रूपांतर उष्णमध्ये ऊर्जेमध्ये होते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रासायनिकमध्ये रूपांतर होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, आशियाटिक सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? आशियाटिक सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विल्यम जोन्स. काय मित्रांनो? विल्यम जोन्स यांनी आशियाटिक सोसायटी या संस्थेची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, दाम या शब्दाचे मूळ कोणते कोणत्या भाषेतील आहे? दाम या शब्दाचे मूळ रूप कोणत्या भाषेतील आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हिंदी भाषेतील आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, काव्याचे गुण किती प्रकारचे आहेत? काव्याचे गुण किती प्रकारचे आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तीन प्रकारचे हे काव्याचे गुण आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, डाव मोडू डाव मोडू मोडून मोडू नका. काय मित्रांनो? डाव सॉरी डाव मांडून मोडू नका या वाक्यातील शब्दशक्ती आपल्याला ओळखायची आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे व्यंजना. काय आहे? व्यंजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, रातांधळेपणा डॅडॅस या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. रातांधळेपणा डॅडॅस या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञाने पटकी या रोगावर मुखावाटे देता येणारी लस विकसित केलेली आहे? कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञाने पटकी या रोगावर मुखावाटे दे-, दे-, देत येणारी लस विकसित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भारत देशाने केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, प्रथम वैयक्तिक सत्याग्रह म्हणून विनोबा भावे यांची निवड झाली असून तर दुसरे कोण आहेत? प्रथम वैयक्तिक सत्याग्रह म्हणून विनोबा भावे यांची निवड झाली आहे तर दुसरे कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, डॅडॅश यांना भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हटले जाते. डॅडॅश यांना भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून असे ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॉर्ड रिपन यांना ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॅडॅश यांनी केलेली आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॅडॅश यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, मित्रांनो फुगडीचा फेर धरला आहे. काय मित्रांनो? फुगडीचा फेर धरला आहे या वाक्याचा अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रूपक अलंकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, पाच नद्या आपले सगळे अस्तित्व कुठे दाखवितात? पाच नद्या आपले सगळे आगळे अस्तित्व कुठे दाखवितात? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जन्माच्या ठिकाणी दाखवितात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, रेशमाचे बंध हे कशाचे वर्णन आहे? रेशमाचे बंध हे कशाचे वर्णन आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रेमाचे बंध आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, चंद्र आणि सूर्य यांच्या शास्त्रीय माहिती कशात आहे? चंद्र आणि सूर्य यांची शास्त्रीय माहिती कशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भूगोलमध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प हे कोणत्या राज्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, चालीरीती या शब्दाचा अर्थ काय आहे? चालीरीती या शब्दाचा अर्थ नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रीतिरिवाज आहे. काय मित्रांनो? रीतिरिवाज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, एका विशिष्ट भाषेसमूहाकडून बोलली जाणारी विशिष्ट वर्ण म्हणजे काय? एका विशिष्ट भाषे समूहाकडून बोलली जाणारी विशिष्ट वाणी म्हणजे काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बोली आहे. काय मित्रांनो? बोली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, मुंबई कामगारचा संघाची स्थापना कोणी केली केलेली आहे? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली आहे. कोण आहे मित्रांनो? नारायण लोखंडे हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.